समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
शिवसेना ठाकरे गटाचे खासदार आणि प्रवक्ते संजय राऊत यांना आज माध्यमांनी राज आणि उद्धव ठाकरे या बंधूंच्या एकत्र येण्यावरून इंडिया आघाडीतील घटक पक्ष आक्षेप घेत आहेत का असा या संदर्भात प्रश्न केला. शिवसेना आणि मनसे युतीची राहुल गांधींना कल्पना देण्यात आली आहे का असंही राऊतांना विचारण्यात आलं. यावर उत्तर देताना राऊतांनी ठाकरे बंधूंच्या युतीचा केंद्रबिंदू साधत महत्त्वाचं विधान केलंय, पाहूयात.
लक्ष होतं किंवा सगळ्यांना उत्सुकता आहे की महाराष्ट्रात दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. आता तर सुरुवातही झाली आहे निवडणुकीच्या राजकारणात एकत्र येण्याची. बेस्ट कामगार पतपेढी निवडणुकीत दोन्ही ठाकरे बंधूंचे पॅनल एकत्र लढता आहेत. अशा वेळेस राज ठाकरे, उद्धव ठाकरे बंधूंच्या युतीची राहुल गांधींना काही स्पष्टता देण्यात आली का?
माननीय माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांची जी युती आहे हा इंडिया ब्लॉकचा विषय नाही, हा स्थानिक स्वराज्य संस्थांचा विषय आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती राष्ट्रीय स्तरावर कधीच चर्चा होत नाही हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. मग तुमची ती समोर काय ती इंडी एन डी ए असेल किंवा तुमची ती महा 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 महायुती असेल, त्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांवर चर्चा होणार नाही. काही लोक जाऊन दिल्लीत त्यांचे पक्षप्रमुख बसलेले असल्यामुळे जात असतील आणि चर्चा करत असतील, पण ह्या युती या दोन प्रमुख बंधूंचा एकत्र येण्याचा जो निर्णय आहे तो माननीय राज आणि उद्धव साहेबांनी घेतलेला आहे आणि तो ते समर्थ आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे एखादा विषय पुढे नेण्यासाठी. पण अर्थात या विषयावर चर्चा होते कारण ही महाराष्ट्रातली एक मोठी घडामोड आहे राजकीयदृष्ट्या. तर त्या इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या विषयावर चर्चा होते आणि मला असं वाटतं की दोन बंधू एकत्र येण्याबद्दल इंडिया आघाडीमध्ये कोणालाही आक्षेप नाही.
काँग्रेसला आक्षेप नाही.
मला चित्र असं दिसलं की कोणालाही आक्षेप असण्याचं कारण नाही आणि नाही. दोन बंधू एकत्र येत असतील तर आक्षेप काय आहे? मराठीच्या प्रश्नावर मराठीच्या प्रश्नावर हर्षवर्धन सपकाळ म्हणजे इकडलं काँग्रेसचं महाराष्ट्रातलं युनिट सुद्धा मराठीच्या प्रश्नावर तीच भूमिका घेऊन उभी आहे. त्यांची
साहेब, मी राजकीय विषयावर म्हणतो, मराठीच्या विषयावर आक्षेप नाही, पण राजकीय विषयावर आहे.
ते ते आम्ही बघू ना. मग आम्ही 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 राजकीयदृष्ट्या एकत्र आलेलो आहोत, त्याचा केंद्रबिंदूच मराठी आहे ना. त्याचा केंद्रबिंदू जो आहे तो मराठी भाषा, मराठी अस्मिता, मराठी स्वाभिमान, मराठी माणूस, महाराष्ट्राचं रक्षण हाच आहे.
वेगळा विषय काय याच्यामध्ये आहे?
त्यामुळे राऊत साहेब, तुम्ही जेव्हा म्हणता
शरद पवार असतील, माननीय शरद पवारजी असतील किंवा राज्याचे काँग्रेसचे प्रमुख हर्षवर्धन सपकाळ असतील, या सगळ्यांच्या भूमिका मराठी भाषा अस्मिता आणि मराठीवरती होणारी सक्ती इतर भाषांची या संदर्भात समान आहे. आम्ही सगळे एकत्र आलो होतो त्यासाठी ना. त्याच्यामध्ये जर आम्ही काही स्थानिक, मुंबई हा ही महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई, आणि मुंबई वाचवण्यासाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी काही एकत्र भूमिका घेण्याचं ठरवलं असेल तर संपूर्ण देशातल्या मराठीप्रेमी जनतेला, स्वाभिमानी जनतेला त्याचा आनंदच होईल.
नाही, पण राज ठाकरेंची परप्रांतीय विरोधातील भूमिका ही काँग्रेसला पटेल का?
राज ठाकरे यांनी परप्रांतीयांच्या विरुद्ध कोणती भूमिका घेतलेली नाही. कधी काळी शिवसेनेवरती आरोप होत होते. महाराष्ट्रात राहणाऱ्याला मराठी बोलता आलं पाहिजे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, अशा प्रकारचं आंदोलन सध्या बंगालमध्ये सुरू आहे, याची तुम्ही माहिती घ्या. बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांनी बंगालमध्ये भाषा आंदोलन सुरू केलं आहे, फक्त बंगाली. तामिळनाडूमध्ये दक्षिणेत हेच आंदोलन सुरू आहे. तुम्ही मराठी आणि महाराष्ट्रावरच का आक्षेप घेताय? आम्ही मराठी बोलतोय म्हणून किंवा मराठी बोला असं सांगतोय म्हणून मराठी बोलणार नाही असं जेव्हा सांगितलं जातं महाराष्ट्रात, तेव्हा त्यांच्या विरुद्ध लोकांचा रागाचा भडका उडतो आणि तो स्वाभाविक आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.